नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद मध्ये वादळ परिवर्तनाचं कार्यक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संगीतमय आदरांजली. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त तळोदा तालुक्यातील बोरद येथे एका विशेष आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वादळ परिवर्तनाचं विद्रोही स्वरांची, बहुजन मानवांच्या विचारांची, मानवतावादी विचारधारा मांडणारी विचारविधी, क्रांतीस्वर मैफिल आणि प्रबोधन ज्ञानसंपन्न प्रतिभेचा संगीतमय आविष्कार या शीर्षकाखाली झालेल्या या कार्यक्रमातून डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना आणि कार्याला एका अनोख्या पद्धतीने आदरांजली वाहण्यात आली. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता बोरद येथील जय योगेश्वर मंडळ, शहादा रोड येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि श्रोतांच्या उदंड प्रतिसादात संपन्न झाला. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सुप्रसिद्ध गायक प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात, धुळे यांचे प्रभावी गायन. उदित नारायण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर थोरात यांनी आपल्या सुमधुर आवाजाने आणि ओजस्वी वाणीने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना पुढे नेणारी गीते आणि सामाजिक संदेशपर रचना सादर केल्या, ज्यामुळे उपस्थित जनसमुदाय एका वेगळ्याच वातावरणात तल्लीन झाला होता. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला परिसरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली.
बाबासाहेबाचे दुःखान माझ्या घरात. आपण पेपरमध्ये वाचलं असेल, किशोर कुमार पेपर वाचतो, निर्भर पळणारा.